काय म्हटलं?
सिद्धार्थ बालचंद्र शिरसाट.
सिद्धार्थ शिरसाट.
शिरसाट.
बरं, कुठे राहणार तुम्ही?
अकोला.
अकोला. तर काय, कसं काय, म्हणजे काय त्रास झाला होता तुम्हाला?
काही नाही, पाठीत चमक निघाली होती.
बरं.
2-3 दिवसापासून.
बरं, त्याच्यावर काही इलाज केला होता का मग?
गोळ्या घेतल्या होत्या.
गोळ्या घेतल्या तर म्हणावं तसं काही आराम झाला नाही.
नाही पडला.
मग माझं कसं माहीत पडलं तुम्हाला?
मी इकडे आलो होतो, मी सहज ते बोर्ड दिसलं.
बरं. बरं.
मी म्हटलं बा काय तर पाहतो.
बरं, तर आपण तुम्हाला 6 राऊंड लेपाचे बोललो होतो.
हो.
तर आपण काल एक राऊंड झाला.
एक राऊंड झाला.
तर काय सांगू शकता तुम्ही?
फरक पडला 90%.
90% फरक तुम्हाला जाणून राहिला.
हो.
आहे की नाही, पहिल्या याच्यामध्येच?
हो हो.
तर पहा मित्रांनो, आपण यांना एक लेप लावला बॅक पेनसाठी. यांच्या बॅकच्या सेंटरमध्ये तकलीफ होऊ राहिली होती, म्हणजे आपण याला मस्क्युलर पेन म्हणू शकतो. तर असा एक पेन यांना झाला होता. तर याच्या एका लेपामध्ये यांचं असं म्हणणं आहे की बा 90% मला रिलीफ वाटत आहे. तर चला, पुरा व्हिडिओ पहा आणि आपण पूर्ण याची क्लिपिंग एंडपर्यंत दाखवू की काय आणि किती आराम होणार म्हणून.